उपवासाच्या दरम्यान केल्या जाणाऱ्या पदार्थांमध्ये साबुदाणा आणि बटाटा हे पदार्थ कॉमन आहेत. आपण फक्त या दोनच पदार्थांचा वापर करून उपवासाचे अनेक पदार्थ बनवू शकतो. त्यासाठी मग आज आहे ना उपवासाचे भजे बनवणार आहोत. आधीची तयारी करून ठेवायची काहीच गरज नाही, म्हणजे साबुदाणा भिजवायची अजिबातच गरज नाही. इन्स्टंट कधीही आणि कोणत्याही वेळी तुम्ही ह्या भजे तयार करू शकता. त्यासाठी इथं साबुदाणा घेतलेला आहे एवढं एक वाटीभर मी, तुम्ही तुमच्या अंदाजाने साबुदाणा घेऊ शकतात. आणि थोडा जरी घेतला ना तरी भरपूर सारे इथं भजे तयार होतात, कारण साबुदाणा खूप फुलतो. आणि याला मिक्सरला लावून त्याची फाईन पावडर तयार करून घ्यायची, म्हणजे जेवढा करता आला तेवढं करायचं आहे. नंतर आपण याच्यामध्ये पाणी थोडं टाकणार आहोत, म्हणून तर आपोआप त्याची बारीक पेस्ट तयार होईल. वाटी साबुदाण्यासाठी मी एवढा अख्खा बटाटा घेतलेला होता, त्याचे साल काढून घेतलेले आहे वरचे आणि तो पाण्यामध्ये त्याला काप करून घ्यायचे आणि हे पाण्यामध्ये त्याला 3 ते 4 वेळा धुवून घ्यायचे, म्हणजे राहिलेली माती बटाट्यांची निघून जाईल, नाहीतर भजे तळताना किंवा खाताना दाताखाली येता मग टेस्ट बिघड. उपवासाचे आप्पे कसे करायचे हा व्हिडिओसुद्धा मी टाकलेला आहे, तुम्ही नक्कीच जाऊन चेक करा. हे बटाटे स्वच्छ धुवून झाल्यावरती मिक्सरच्या जारमध्ये ओतून घ्यायचे, म्हणजे आपण ज्या जारमध्ये साबुदाण्याची पावडर केली त्याच्यामध्ये ओतून घ्यायचे. नंतर इथं मी दही घेतलेलं आहे, दही जास्त आंबटही नाही, घरचं दही आहे. तर मी 2 चमचे इथं मी दही टाकून घेतले. नंतर ते चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे, तुम्ही ते पण उपवासाला मीठ टेस्टसाठी थोडंसं इथं मी मिरची टाकलेली आहे, हिरवी मिरची, तुम्ही मिरची पण तुमच्या टेस्टनुसार घ्यायची आहे. आणि याला थोडंसं पाणी टाकून, म्हणजे मी इथं अर्धा म्हणजे छोटा कपभर पाणी ओतून घेतलं होतं आणि याला मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे, कारण साबुदाणा खूप पाणी ओढतो आणि जास्तही पातळ अजिबात करायचं नाही, म्हणजे आपण नॉर्मली जसं भज्यांचे पीठ तयार करतो त्याप्रमाणे अजिबातच करायचं नाही. थोडं हे सुकं सुकंच राहू द्यायचे, लागेल तेवढंच पाणी टाकायचं आहे, वरून अजिबात टाकायचं नाही. नंतर हे बॅटर आपण एका वाटीमध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही उपवासाला काय, तुम्ही ऑदर डेलासुद्धा हे भजे तयार करू शकता, इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून सुद्धा. कधी कधी आपण चहाबरोबर काय खावं हे सुचत नाही, म्हणून तुम्ही भजे नक्कीच ट्राय करा. विकेंडला सुद्धा खूप छान लागतं. मिक्सरच्या जारमध्ये पाणी टाकून घेतलं तर राहिलेलं पीठ पण निघून जाईल. एकदम थोडं टाकलं तुम्ही 2 चमचेभर. आणि जर तुम्हाला ऑइली नसेल खायचं ना तर तुम्ही या बॅटरचे छोटे छोटे गोळे करून आप्पेसुद्धा तयार करू शकता, म्हणजे तुम्ही कमी तेलामध्ये तुमचा छान असा नाश्ता तयार होईल उपवासाच्या दिवशीसुद्धा. थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली, नसेल खात तर स्किप करायची आहे. 2 चमचे दाण्याचं कूट टाकून घ्यायचे आहे आणि अर्धा मी इथं लिंबाची काप घेतलेली होती, त्याचा रस टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर लिंबू नसेल तर तुम्ही ते स्किप पण करू शकता, असेल तर नक्कीच टाका, त्याला खूप छान फ्लेवर येतो. कारण माझी दही ना अजिबात आंबट नव्हती म्हणून मी थोडासा लिंबू टाकलेला होता. जर खूप जास्त आंबट असेल तर तुम्ही इथं लिंबूचा स्किप करायचा आहे. आता हे बॅटर छानपणे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर हाताच्या मदतीने 2 ते 3 मिनटं कंटिन्युअसली फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपले भजे अजून कुरकुरीत जाळीदार बनतील. वरून इथं सोडा वगैरे काहीच टाकणार नाही, विदाऊट सोडा आपण इथे बनवणार आहोत. आणि हे बघा किती स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. आणि हे बघा अजिबात हाताला चिटकत नाही, इझिली भजे आपले तयार होणार आहेत. त्यानंतर मी ते कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल पूर्णपणे गरम करून घ्यायचं आहे आणि भजे टाकायच्या वेळी पूर्णपणे गॅस एकदम लो ठेवायचे, नाहीतर आपण साबुदाणा टाकल्याबरोबर तेल कधी अंगावर उडतं, कधी आपली भजी फुटते, म्हणून टाकताना गॅस एकदम लो ठेवायचे आणि एकदम हळूवार भजे तेलामध्ये सोडायचे, कारण आपण जे बेसनच्या पिठाच्या भज्या करतो ते पीठ आपलं खूपसं पातळसर असतं आणि हे पीठ खूप घट्ट आहे. आणि भजे टाकले गेले की मग गॅस मिडियम टू लो करायचा, जास्त पण फुल करायचा नाही, नाहीतर भजेना वरून पूर्ण रंग बदलतो आणि मधून कच्चे राहतील. आणि आपल्याला कधी कधी ना भजे टाकले की अशी ढवळायची सवय असते, म्हणून असं न करायचं, कारण असं जर केलं नाही बघा आजूबाजूला पूर्ण ते भज्यांचे तुकडे तुकडे होतात. मी परत नंतरची बॅच तुम्ही भज्यांची काढून घेतलेली होती. पूर्णपणे भजी थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत त्याला अजिबात ढवळायचं नाही. हे बघा छान असे भजे तयार झाले की मग त्यांना उलटून पालटून छान असे त्याला तळून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान कुरकुरीत आणि घरामध्ये तर इतका छान असा सुगंध येतो ना या भज्यांचा आणि इन्स्टंटसुद्धा होतो. फक्त वाटीभर साबुदाणा आणि एक बटाटा, काही जास्त वेळ लागत नाही, भिजवायची गरज नाही, उकडलेला बटाटासुद्धा घ्यायची गरज नाही. कच्चा बटाटा पटकन सालून तयार होतो. तुमच्या टिफिनसाठी सुद्धा एकदम छान असा हा पर्याय आहे. त्यानंतर मी ते सर्व भजे तळून घेतलेले होते. पाहिजे त्या चटणीबरोबर तुम्ही किंवा दहीबरोबर सुद्धा सर्व करू शकता. मी कालच आप्यांच्या रेसिपीबरोबर चटणीची रेसिपी टाकली होती, खूप सुंदर आणि टेस्टी आणि एकदम साधी सोपी चटणी आहे, जास्त काही गरज नाही तिला करण्याची. तुम्ही जाऊन चेक करा. आणि हे बघा आपल्या भज्या मस्त अशा कुरकुरीतसुद्धा तयार आहे, अजिबात चिटकत नाही आणि जे थोडंफार चिटकलेले असतात ना ते बाहेर काढल्याबरोबर निघून जातात. या मग मस्त असे तिखटवाली मिरची, दही आणि भजे खायला. असे भजे बघून ज्यांचा उपवास नसेल ना ते सुद्धा उपवास करायला तयार होतील. किती सुंदर असे भजे तयार झालेले आहेत. तुम्हीही करून बघा. नेहमीप्रमाणे जरा ही रेसिपी आवडली असेल तर खूप सारा सपोर्ट करा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.